अमळनेर तालुक्यातील एकशे एकोणीस पैकी एकशे सहा ग्रामपंचायतींचे आरक्षण आठ रोजी उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आले. तेरा ग्रामपंचायतींचे आरक्षण तीस जानेवारीलाच काढण्यात आले होते, म्हणून त्यांना वगळण्यात आले. तनिष संदीप माळी, कार्तिक संजीव पाटील या आठ वर्षीय बालकांच्या हस्ते सोडत चिठ्ठ्या काढण्यात आल्या. तालुक्यातील सर्व एकशे एकोणीस ग्रामपंचायतींचे आरक्षण पुढीलप्रमाणे: नगाव खुर्द, रुंधाटी, शिरसाळे बुद्रुक ही गावे एस सी प्रवर्गासाठी आरक्षित असून खडके, गोवर्धन, मेहेरेगाव ही गावे एस सी महिला या प्रवर्गासाठी आरक्षित असून सुंदरपट्टी, लोणचारम, लोंढवे, सबगव्हाण, कुऱ्हे बुद्रुक, रामेश्वर खुर्द, रामेश्वर बुद्रुक ही गावे एस टीसाठी आरक्षित असून हिंगोणे खुर्द प्रगणे अमळनेर, पिंपळे बुद्रुक, मुंगसे, एकरुखी, नांद्री, जळोद, अंचलवाडी, पिळोदे, दोधवत, तांदळी, कामतवाडी, गलवाडे बुद्रुक, फाफोरे बुद्रुक, हेडावे, भरवस, रणाईचे खुर्द ही गावे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाली आहेत. तर दहिवद खुर्द, लोण बुद्रुक, खेडी खुर्द प्रगणे अमळनेर, खापरखेडा प्रगणे डांगरी, पिंपळी प्रगणे जळोद, चौबारी, डांगर बुद्रुक, तासखेडे, नगाव बुद्रुक, नंदगाव, सडावण बुद्रुक, कलंबे, पळासदळे, सोनखेडी, मंगरूळ, चोपडाई ही गावे नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित झाली आहेत. तर हिंगोणे प्र ज पिंगळवाडे, पाडळसे, ढेकुसीम, बोहरे, मांडळ, पाडसे, सातळी, कंडारी खुर्द, जवखेडा, देवगाव, मुडी प्रगणे डांगरी, बामणे, करणखेडा, निसर्डी, रणाईचे बुद्रुक, खेडी खुर्द प्र ज मालपूर, पिंपळे खुर्द, शहापूर, गलवाडे खुर्द, कुऱ्हे खुर्द, वावडे, सावखेडा, जानवे, दहिवद, खवशी बुद्रुक, आमोदे प्र डांगरी, निंभोरा, मारवड, जैतपीर, सारबेटे बुद्रुक ही गावे सर्वसाधारण सरपंच पदासाठी आरक्षित झालेली आहेत. तर हिंग हिंगोणे बुद्रुक, लोणसीम, तळवाडे, धार, बोदर्डे, मडगव्हाण, दापोरी बुद्रुक, कोंढावळ, कलाली, बहादरवाडी, निमझरी, अंतुर्ली, मुडी प्र अ, लोण खुर्द, अमळगाव, एकलहरे, गंगापुरी, कन्हेरे, कळमसरे, वासरे, गांधली, झाडी, वाघोदे, धानोरा, आरडी, गडखांब, शिरूड, नीम, म्हसले, कावपिंपरी, ढेकू, इंदिरा पिंपरी, टाकरखेडे, धावडे ही गावे सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी आरक्षित झाली आहेत.
अमळनेर शहरातील ओम साई श्रद्धानगर भागातून चोरीस गेलेली मारुती सुझुकी कंपनीची डिझायनर कार मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील सीतामऊ तालुक्यातील रावठी गावात शोधण्यास गेलेल्या अमळनेर पोलिसांना आरोपीच्या घरातून पस्तीस लाख रुपये किमतीची टोयोटा फॉर्च्युनर आणि बारा लक्ष रुपये किमतीची हुंडाई कंपनीची क्रेटा कार आढळून आली आहे. दोन्ही चारचाकी वाहने अमळनेर पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली आहेत. चोरांनी टोयोटा फॉर्च्युनर ही नागपूर येथून तर क्रेटा जळगाव येथून चोरल्याचे समजते. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sharad Bagal, P S I Namdev Ananda Borkar, police constable Vinod Kiran Sandanshiv, Prashant Vijay Patil, Nilesh Subhash More, Ujjwal Kumar Budha Mhaske आणि उदय बोरसे यांनी ही कारवाई केली. त्यांचे कौतुक होत आहे. रस्ता खोदून पाईपलाईन टाकल्यानंतर रस्त्याची दुरुस्ती केली नसल्याने पावसाच्या पाण्याने चाळण झालेल्या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा पालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा अमळनेरातील ओमकार नगरातील नागरिकांनी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे. ख्यातनाम मंगळग्रह मंदिर ते टाकरखेडा रस्त्यादरम्यान ओमकार नगरातील रस्त्यांची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. या रस्त्याची त्वरित डागडुजी करून दुरुस्ती करावी, अन्यथा पालिका कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन पालिका प्रशासनाला दिले आहे. निवेदनावर डॉक्टर दिगंबर महाले यांच्यासह स्थानिक रहिवाशांच्या स्वाक्षरी आहेत. स्टेट बँकेच्या नावाने आधार केवायसी करण्याची लिंक पाठवून जळगाव जिल्ह्यातील अनेक जणांचे मोबाईल हॅक करण्यात आल्याची बाब उघडकीस आली आहे. व्हॉट्सअप ग्रुपचा लोगो आणि आयकॉन देखील एसबीआयच्या नावाने बदलवले गेले आहेत. कोणीतरी एकाने तुमचे एसबीआय खाते तात्पुरते थांबविण्यात आले आहे आणि खाते आज रात्री कायमचे बंद होऊ शकते, आधार अपडेट नाही, आधार केवायसी करून घ्या असा संदेश आणि सोबत S B I Aadhaar update A P K file पाठवली. ज्याने ही फाईल ओपन केली त्याचा नंबर हॅक करून त्याच्याच नंबरने तो ज्या ग्रुपमध्ये आहे त्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुपला एस बी I icon लावून पुन्हा त्याच्या नंबरने तसेच संदेश पाठविण्यात आले. त्या ग्रुपमधून कोणीतरी लिंक ओपन करताच त्याचेही मोबाईल हॅक झाले. जळगाव जिल्ह्यातील बहुतेक शिक्षकांचे पगार खाते एसबीआय बँकेत असल्याने अनेक जण या बनावट संदेशाच्या माध्यमातून फसले गेले. अमळनेरमध्ये गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांचा एम डी एम हा ग्रुप, त्यानंतर शिक्षकांचा जुनी पेन्शन ग्रुपमधील नंबर हॅक करून आयकॉन बदलवण्यात आले होते.
सदरची माहिती कळताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी सावधानतेचे संदेश टाकायला सांगितल्याने अनेक जण सावध झाले व जिल्ह्यात अनेकांनी लिंक ओपन केल्याने नंबर हॅक झाल्याचे सांगितले. नंबर हॅक होताच त्यांच्या व्हॉट्सअपचा ताबा घेऊन सर्व माहिती हॅकरकडे जाते. त्यामुळे बँकेची महत्त्वाची माहिती, पासवर्ड, एटीएम, आधार, पॅन कार्डची माहिती देखील जाऊ शकते. म्हणून नागरिकांनी तातडीने सायबर क्राईमकडे तक्रार करावी असे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी आवाहन केले आहे. अमळनेर तालुक्यातील गांधली ग्रामपंचायतीने डिजिटल तंत्रज्ञानाचा अवलंब करीत घर क्रमांकाऐवजी क्यू आर कोडद्वारे कर वसुली करण्याचा निर्णय घेतला आहे. या पद्धतीने कर वसुली करणारी व सेवा पुरविणारी खानदेशातील प्रथम ग्रामपंचायत ठरली आहे. प्रत्येक घराच्या दर्शनी भागात क्यू आर कोड लावला असून त्याद्वारे नागरिक घरपट्टी व पाणीपट्टी बिल भरू शकतात. ग्रामपंचायत क्षेत्राची डिजिटल परिवर्तनाकडे वाटचाल करणारी ही संकल्पना असून नागरिकांना क्यू आर कोड स्कॅन करून थेट त्यांची मालमत्ता माहिती, चालू कर भरणा, थकीत कर भरणा, पावती डाउनलोड व ॲपद्वारे ऑनलाईन पेमेंट करण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. केवळ कर भरण्यासाठी याचा उपयोग न ठेवता घर मालकाला त्याच्या मिळकतीची संपूर्ण माहिती त्याच्या मोबाईलवरती उपलब्ध करून देण्यात आली आहे. सरपंच नरेंद्र शिवाजीराव पाटील यांनी ही अभिनव योजना गावात सुरू केल्याने त्यांचे अभिनंदन होत आहे. आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बामणे येथे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आणि पोलीस पाटील बामणे गणेश भामरे यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास युवकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. पन्नासपेक्षा जास्त युनिट बॅग रक्त संकलित करण्यात आले. जीवनश्री ब्लड सेंटर अमळनेर आणि जीवनज्योती ब्लड सेंटर धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमात महेश पाटील, सरपंच जगदीश पाटील, कळंबू सरपंच राज राजपूत यांसह इतर रक्तदात्यांचा सहभाग होता. अमळनेर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या तालुकाध्यक्षपदी कुऱ्हे बुद्रुक येथील विजयसिंग राजपूत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते व आमदार अनिल पाटील आणि इतर नेते मंडळींच्या उपस्थितीत त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
साऊ एकल महिला समिती अमळनेर राजरथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अमळनेर तालुक्यातील एकल महिलांच्या पाल्यांना तसेच अनाथ मुलांना दर्जेदार असे शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. सात जुलै रोजी आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या उपस्थितीत तालुक्यातील एकल महिलांच्या तीस मुला मुलींना उत्तम दर्जाचे शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आले. याप्रसंगी एकल भगिनी आपल्या मुलांसोबत उपस्थित होत्या. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई अनिल पाटील, अशोक पाटील यांनी देखील मदतीचे आश्वासन दिले. संस्थेकडे अजूनही काही गरजू एकल महिला पाल्य यांची माहिती उपलब्ध असून असे विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहापासून वंचित राहू नयेत याकरिता संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील पाटील, संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य पाच सतरा शून्य शून्य यांनी मदतीचे आवाहन केले आहे. शेतीच्या मशागतीसाठी बँकेतून काढलेले सत्तावन्न हजार पाचशे रुपये अज्ञात चोरट्याने घराच्या दरवाजाचा कडीकोयंडा तोडून चोरून नेल्याची घटना अमळनेर तालुक्यातील धुपी येथे सात जुलै रोजी घडली आहे. धुपी येथील सुभाष श्रीराम जाधव यांनी शेतीच्या मशागतीसाठी सत्तावन्न हजार पाचशे रुपये बँकेतून काढून घरातील लोखंडी कपाटात ठेवले होते. तीस जून रोजी ते नाशिकला जाताना घराला कुलूप लावून किल्ली सालदार दिलीप माधवराव देसले यांच्याकडे दिली होती. सात जुलै रोजी सालदार घरातील लाईट लावायला गेला असता त्याला घराच्या दाराचे कुलूप कडी कोयंडा तोडलेले दिसून आले. त्यांनी मालकाला फोन लावून बोलावले तेव्हा घरातील लोखंडी कपाटातील लॉकर तोडलेले व पैसे चोरीस गेल्याचे निदर्शनास आले. सुभाष जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील करीत आहेत.